नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात सर्व शेतकऱ्यांची जे आहे कापूस एकंदरीत 100 ते 100 दिवसाच्या आसपास झालेला आहे आणि भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कपाशीला जास्तीत जास्त पाते धारणा झालेली आहे. परंतु भरपूर सारे शेतकऱ्यांचे जे पातेगळ आहे ते आपल्याला बघायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपले जे पाते आहेत त्यांचे बोंडामध्ये कशा प्रकारे आपल्याला रूपांतर करायचं आहे आणि जो आपले बोंड आहे याची साईज आपण कशा प्रकारे वाढवू शकतो या संदर्भात आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, ज्यामुळे त्यांना पण फायदा होईल. मित्रांनो, आपल्या कपाशीची जी पातेगळ आहे त्याविषयी आपण कशामुळे होते त्याविषयी आपण थोडक्यात त्याची कारणे बघणार आहोत. त्याची जी कारणे आहे ही 2 ते 3 प्रकारची असू शकतात. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे जर सारखे ढगाळ वातावरण असेल किंवा शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त पाऊस 4 ते 5 दिवस सारखा जर पाऊस जरी पडला तरी आपल्या कपाशीची पातेगळ होते किंवा जास्तीत जास्त जी बुरशी आहे, बुरशीजन्य रोग आहे त्याचा जर प्रादुर्भाव झाला तरी आपल्या जी कपाशी आहे त्याची पातेगळ होते आणि त्याचे बोंडात रूपांतर होत नाही. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त जर दुय्यम अन्नद्रव्य कम असेल, अन्नद्रव्याची कमतरता असेल त्यामुळे सुद्धा आपली जी कपाशी आहे त्याची पातेगळ बघायला आपल्याला मिळते. किंवा शेतकरी मित्रांनो, जर नायट्रोजनयुक्त खता जे आहेत जसे की युरिया आहे याचा जर आपण जास्तीत जास्त वापर केला त्यामुळे सुद्धा आपले कपाशीची ही पातेगळ आपल्याला बघायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, याच्यावरती उपाय काय आहे तर याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर 4 ते 5% पात्यांचे रूपांतर बोंडात व्हायला सुरुवात झालेली असेल अशा टाईमला आपले फवारणी घेणे गरजेचे आहे. फवारणीमध्ये मित्रांनो आपल्याला 05234 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. त्याच्यासोबत मित्रांनो आपल्याला झाडाची वाढ थांबणार या प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा वापर करायचा आहे. जर आपल्या झाडाची हाईट ही खूप जास्त झालेली असेल तर आपल्याला त्यासाठी आपल्याला एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटरची फवारणी करायची आहे, जेणेकरून जी होणारी अतिरिक्त वाढ आहे ती थांबेल आणि पात्याचं बोंडामध्ये रूपांतर होईल. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, चमत्कार किंवा टाबोली यासारखे जे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे ह्या आपल्याला फवारणीतून घ्यायचे आहेत. शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये आपल्याला 05234 आणि वाढ थांबवणे आणि त्यासोबत शेतकरी मित्रांनो चांगले दर्जाचं जे बुरशीनाशक आहे त्याचा पण आपल्याला वापर करायचा आहे. बुरशीनाशकमध्ये तुम्ही साप किंवा अँट्रोकॉल घेऊ शकता. ज्या बुरशीनाशकचा तुम्हाला चांगला रिझल्ट वाटतो त्या बुरशीनाशक तुम्ही फवारणीमध्ये वापरू शकता. याचं प्रमाण जे आहे आता जे 05234 आहे या विद्राव्य खताचे प्रमाण आपल्याला 15 ते 20 लिटरचा जो आपला पंप आहे त्यासाठी आपल्याला 80 ते 100 ग्रॅम घ्यायचे आहे. आणि जर तुम्ही जे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे लिओसिन किंवा चमत्कार घेत असाल, जर लिओसिन घेत असाल तर 4 ते 5 मिली वापरा किंवा चमत्कार घेत असाल तर 25 ते 30 मिली वापरा. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण टाबोलीचा जर वापर करत असाल तर ते पण आपण 4 ते 5 मिली वापरू शकता प्रतिपंप. तर मित्रांनो, इतर कुठलाही प्रश्न पडला असेल तर खाली कमेंट करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच कामाची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.